जय गुरु माऊली. vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनवित आहे गावाकडील पद्धतीची ओल्या मूंगाच्या दाण्यांची भाजी. इतर भाज्या मार्केटमध्ये नेहमीच मिळतात, पण अशा काही खास भाज्या ह्या एक ते दोन महिनेच मार्केटमध्ये मिळतात. त्यासाठी अशा मुंगाच्या ओल्या शेंगा घेतल्या, त्याचे असे दाणे काढून घेते. असे दाणे काढून घ्यायचे. जेव्हा भाजी बनवायची आहे तेव्हा शेंगा धुवून घ्या. दाणे काढल्यावर दाणे पण धुवून घ्यायचे. असे एक वाटी दाणे निघाले. या दाण्यांना सोलेसुद्धा म्हणतात. हे दाणे मिक्सरला जाडसर काढून घ्यायचे, खूप जास्त बारीक करायचे नाही. हे असे जाडसर काढायचे. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये एक चमचा तेल, मोहरी, मोहरी तडतडली, एक लहान कापलेला कांदा, कांदा मी कमीच घेतला, कांदा तेलावर होऊ द्यायचा. चार मिरची, अद्रक, लसूण, जिरे हे मिक्सरला बारीक करून घेतले. लसूण जरा जास्तच घ्या. कांदा झाल्यावर अद्रक लसूण पेस्ट हे तेलावर व्यवस्थित होऊ द्यायचे. या भाजीला अद्रक लसूण पेस्ट इतर भाजीपेक्षा थोडी जास्त टाका. एक लहान चमचा धने पावडर, एक लहान चमचा हळद. हळद, कांदा, लसूण तेलावर व्यवस्थित झाले की त्यात मिक्सरला जाडसर बारीक केलेले मुगाचे दाणे हे सर्व परतून घेते. हे सर्व तेलावर व्यवस्थित होऊ द्यायचे. ज्या मिक्सरच्या भांड्यात ओले मुंगाचे दाणे काढले त्या भांड्यात थोडं पाणी टाकून तेही फोडणीमध्ये टाकायचे. यामध्ये गरम पाणी टाकते. आपल्याला कशी भाजी पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाका. खूप पातळ नको, थोडीशी घट्टसर भाजी छान लागते. चवीनुसार मीठ मिक्स करून घेते. भाजी पातळ जरी वाटत असली तरी शिजल्यावर घट्टसर होते. उकळू देते. थोड्या थोड्या वेळाने भाजीमध्ये चमचा फिरवून घ्यायचा. भाजी छान उकडली आहे. गॅसची फ्लेम कमी करून भाजी एक ते दोन मिनिटे झाकण ठेवून उकळू द्यायची. गरम पाणी टाकल्यामुळे चव छान येते.
झाकण अशा पद्धतीने ठेवा, नाहीतर भाजी पातळ असल्यामुळे कढईच्या बाहेर येईल. भाजी छान उकडलेली आहे. धुवून बारीक कापलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकल्यावर एक मिनिट उकडू देते. एक मिनिट झालेला आहे. आपली ओल्या मूंगाच्या दाण्यांची भाजी तयार आहे. रंग पण छान आलेला आहे. चवीला पण खूप छान झालेली आहे. ही भाजी भाकरीबरोबर छान लागते. पोळीबरोबर पण खाऊ शकता. कुठलेही मसाले न वापरता भाजी खूप चवदार झालेली आहे. नेहमीच्या भाज्यांपेक्षा अशा भाज्यांना एक वेगळीच चव असते. आजची माझी रेसिपी आवडली असेलच, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.